जय भोलेनाथ.
जब मेरी बंदी लगाती बिंदी फिर क्या परी क्या.
येत ना रे.
हम्म? क्या बोल रहे माँ? क्या बोले माँ? बोले ना फेके काट के मार.
Hello guys, welcome to new video. तर गाईज, आज आम्ही जग्गूभाई आणि मी आले गाईज पवाला. जग्गूभाईला आज आंघोळ धुवायचे, त्यामुळे आम्ही आता आले आहो खाणी हो. काजूची कहाणी गाईजी, बघा तुम्ही काजूचं काम बोलतो ना. हा हा शिंगाला होतं काय तिथं लावलेलं बघा, शिंगाला गार होतं, शावल राहिलं तिकडे पुढे पुढं काला पाणी झाले अक्का. पोलीस आले तिकडे, पोलीस आले गाईज. काय विषय आहे बघायला लागल. जायचा चला आम्ही काय जातो बघू तिकडे काय विषय आहे.
मग
आता आम्ही तर कसाल तिथे पावलं आमच्या जागेवर पोचलेलो, पण आता तिकडे पोलीस आले तर पोलीस आला बघूया काय झालं तिकडे विषय. जगूबाई निघला काहीच घाबर घाबरत जरा पाणी दिलं, काजल बोलतो पाणी खराब काला आहे. कसं आहे, गरम आहे थंड आहे?
गरम आहे, गरम आहे.
जगूबाई डायरेक्ट काय त्या इथलं जाणार आहे, तुम्हाला दाखवेल लाईव्ह होल.
कुठे
दादा रे निघ जा, थांबू नको. एक पाऊल टाकलं सुरमार.
एकदा उरी टाकली तिकडे निघालं, मला फुल टणपणी.
थंड पाणी काहीच फुल
मासे मोठे मग
वराचा घालती
अब्बास
थंड पाणी
बारपार बारपार का
बघूया दाब काय हो.
काय समज तुला?
पल्ला भावाचा पहिले टन पाणी. जगू गेला काहीच बघ गेला त्या हेडशेला आता जाऊन. मी पण आताशी ना आंघोळ धुवून आले म्हणून आता गेलोच नाही, पण तर बघत राहा काय तुम्हीच. दोन मिनिटं डगरी बसायला लागेल. हे भाई काय ऐका नाही, अर्ध्या वाजता पोचला पाहिजे हे पण रास लवकर थोड्या सेकंडात परत आला काहीच.
बघा किती लांब गेले तो. त्या साईडला जाऊन ना आला फिरला, कारण की त्या साईडला जाऊन परत थांबायला लागतो, दम खायला लागतो. त्याच्या काय नॉन स्टॉप आला. थंड पाणी बघा काय थंड थंड का आणि बघा या बघा व्ह्यू. त्या साईडला काही पोलीस आल्या, काय विषय काय माहित नाही, बघू शकता. बादशाह आला वाचला. हे उमराले तर उरा काय उरी घालत मग काय त्याला
दमलो.
दमलो होतं, थांबलो ना तो फिरून आला मधली बॉडी बघा गाईज. हा गाईज भाई चालला आपला वरती.
जास्त बरं ना.
सुरभी टाकशील हो, कोशील पालेल. हे बघा गेला.
काय टाकू?
साधा टाक, साधी टाकू रे. पाय टेकलं का? पाय टेकलं,
हा नाही
पाय टेकलं नाही.
लय मजा आली.
माझ्या आले. चाललो आम्ही कान्हेवरला पाहून. आता आम्ही चाललो आता कळंबोली. जगूबाई आहे, चाललो आम्ही फटाफट.
तुझी मी यार, तू माझा प्यार, तुझ्यावर दिल माझा आलाय फार. माझा आशिक तू माझा दिलदार, माझा नवरा होशील का?
आपल्या लग्नाचं सपान जगतोय मी, कधी खरं होईल हे सांग. या डोळ्यांनी तुलाच पाहतोय मी, फक्त तूच हाय माझे मना.
आता आम्ही ट्रक मध्ये बसून चाललो आता कळंबोली. डायरेक्ट ट्रक बुक केले काय आम्ही इथे थांबलेलो याला. चल आम्हाला घेऊन लॉक बिक लावतो.
यसो यसो टाक
आहे रिक्षा ना, मग आम्ही ट्रक मध्ये चाललो. जगू चाललो जा. ए
टाकू घे.
गाईज ट्रक बुक केली आम्ही, आम्ही चाललो आता.
ते ना
चला आता गाईज आपली गाडी निघली रफ्तार के साथ.
यू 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 यूच काढता राहता लोका. You you
Jaggu वाटल उरतो.
आम्ही उतरलो गाईज. जाऊ जाऊ. तिथं बघा आंब्याची सुरुवात झाली लवकर आणि ते पण जाम मोठं झालं काय आंबा इथं. एक वर्षात दोन तर काय आंबा कळंबोली यो गाईज. कळंबोली गार्डन आलो गाईज. आपल्यासोबत जग्गू भाई इकडे पत्ते डाकरा मारता आजा भाई. आता जरा इथं गार्डन मजा करतो ना जातो. तुम्हाला टिपणार तो मला टिपल पतंग टिपतो बघायचं बाहेर <laughs> टिपवला. <laughs> काय चालले काय यांचा यांच्या मला खेळले जरा.
पोरी कसल्या बघता म्हणून तुझ्या काय.
तेच करते.
उडी टाक, उडी टाक.
आम्ही बघा खेळलो. आज बोलतो प्रँक करू त्याला, तर मग आता काहीच प्रँक करायला चाललो आम्ही. आता बघू काय काय प्रँक होईल ना काय नाही. एक मोबाईल तर आहे आमच्याकडे प्रँकसाठी बोललो तर काहीच दोन तीन कॅमेरे लागतात, ते लपून ठेवायला लागतात आणि पब्लिक पण लागतं काही सोबत. पण आम्ही तिघ जण आहे, बघू काय होईल ते होईल. सुरुवात करूया काही. आपला एक पार्टनर गेले धागा आणायला काही. इथं आपण शंभर रुपयाची नोट ठेवू का तिथं बसल्या असल्या असं कॅचाचे माणूस आलो जगू फुल आमची प्लॅनिंग जगू एक कॅचाला मस्त भांडण नाही.
मी एक हाताला टेन्शन नाही घेऊ तुम्ही काही कुणीच.
तुम्ही टेन्शन घेऊ नका तुम्ही घरी बसून बघा आपलं जेवत असेल तर गप जेवा, टसकं लागलं असं काही करू नका. शंभर रुपयाची नोट काय ठेवतो, पाचशेची ना काय शंभर ठेवावं लागेल.
बैल काय झाले काय ते?
शर्ती आलो गाईज. माझ्या बहीण धागा आणला.
वाव वाव.
वाव वाव, रिएक्शन बघा काय रिएक्शन बघा जयेश भाईचा. काय बोलतो रिएक्शन बोलतो काय बोलतो?
गांधीचा डोळा खाली बाहेर आहे.
हे असं गाठ मार गाठ. आज भाईने चॉकलेट आणलं गाईज. ओके इथे रस्ते जवळ रस्ते हो.
गावात जा. अरे जा तू, तुला टेन्शन घेतो जा, मी जायचं
आता बघू नको मागे. ठेव का टाक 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 टाक.
आता. हा बोला.
बस बस बस. ओके नोट टाकली गाईज.
जय भोलेनाथ.
गाईज फायनली सक्सेसफुल आपला प्लॅन. फायनली प्लॅन सक्सेसफुल चालले आपला. तू स्माइल बघा गाईज, मस्त की बसलो. आपला गिऱ्हाईक चालूच घ्यायचं आता इथं.
चारला येते, मी चारला बोलू ठीक आहे होते.
आता काय हेच काम करू का बरोबर सुटू आलं तरी यावं. एकदा व्हिडिओ जर चांगला झाला तर आपलं एडिटिंग करू पटकन. व्हिडिओ टाकू उद्या टाकेल मी. कॉल ना आज ठीक आहे. दिसले ते दोन दिसले.
ए उधर रख, उधर रख, ए उधर रख, आ उधर रख.
पळव पळव.
हा रख. बस ए, बस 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 ए, छोड ना.
ए भाई ए परशील वर्षी गेला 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 बघ. गप गपला त्याला माहित ना, त्याला माहित नव्हतं.
रख रख रख.
अँगल चेंज करू मी. ए जागा चेंज बस आला, जागा चेंज. काय आता आम्ही इथून चालू आहे, सगळ्यांना समजले काय पब्लिकला. छोटे छोटे पोरं सगळे जाऊ लागते बघायला. मग आता आम्ही दुसरीकडे जातो जरा नवीन ठिकाण बघतो. जी पब्लिक येते ती पाहिजे. त्या गार्डनला जायचं का रे? त्या गार्डन बंद आहे तो. जाय थोडं सर चालती पब्लिक पाहिजे.
हे थांब, मावशी आले. गाई थांबले का? तीस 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 तीस. बाबा घेऊन चालले लोट. अरे बाबा लोट घेऊन चाललेला बाबा बाबा. जगवाला काही लोट हलवाला लोट आहे तिथं बरोबर आहे. पुढे आहे बघा, एवढी पब्लिक आलती चालता लोट दिसेल आता. आलं खेळ कल्पना ती बघ उचलली. अरे द्यायला लागत दिली दिली द्यायला लागत काहीच असतात.
ओ, जब मेरी बंदी लगाती बिंदी फिर क्या परी क्या.
काय काहीतरी ऑब्जेक्शन घेताल. मावशाले मावशाले सांगितलं. आई ती खूप बघतरी. आता आम्ही दुसरा प्रँक करतो का, तिथे एक माणूस बसते, काही ना काही बोलतो म्हणजे आम्ही चुमचाम चुमचाम असं चुमचाम चुमचाम भांडिंडी काही बी जापू. जगूबाई जरा मागे राहतं, काही व्हिडिओ काढतो जगूबाई. आता मला पुढे घ्यायला लागेल आणि रेकॉर्डिंग होणार आहे आपण आजच्या पण जाऊया आपण तिथं पुढे बसतो तो. काय घेऊ एक घेत ना रे?
क्या बोल रहे माँ, क्या बोले माँ?
बोलू ना फेके काटते माझा.
मी मी पाय पडतो, मी नाही आऊंगा.
नहीं आएगा ना तू रे?
मैं भी नहीं आऊंगा.
पाया पड़ता कि नहीं तू?
पाया पड़ता नहीं.
रोता कि नहीं फिर?
मेरे को रोना नहीं आता जल्दी.
क्यों? वो पुलिस को बुलाया तब रोना आएगा तेरे को. चल फिर, रोना आता कि नहीं देख, चल चल.
जाऊ दे ना.
अरे तू रो मत यार.
जाऊ दे, पाय पडतो.
तू रो फिर एक बार.
आता आम्ही आलो डाएट फॉलो करायला आपल्या इथं जायचं का पुढं? हा. नाही ट्रक मध्ये परत ट्रक बुक केले आपण काही चाललो आता. तर गाईज मस्त की प्रँक करून आले, मजा आली. आता चाललो जिमला गाईज, काम पच्चीस जिमला चाललो आता गाईज, पोहोचलोच. प्रँक कसा झाला आपला? पॉवरफुल झाला. आता लय लय करतो राव बोल, बघू कसं काय एडिटिंग मध्ये समजेल. जिमला पोहोचलो, जग्गूबाई आहे जिमला असं वाटतं ना. हे बादशाह आहे ना आपलं.
त्याचा कामच साधा नाही, सुजल नावच ब्रँड बनलाय. त्याचा कामच साधा नाही, सुजल नावच ब्रँड बनलाय.